नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने डब्यासाठी किंवा जेवणामध्ये एखादी सुकी भाजी जर हवी असेल तर तशी सुकी भाजी आपण आज एक बघणार आहोत. ही ग गवार आहे, ही मी स्वच्छ निवडून धुवून मोडून घेतलेली आहे. अशी मोडून घ्यायची गवार आणि धुवून घ्यायची. ही साधारण दीड पावशेर किंवा तीनशे साडेतीनशे ग्रॅम गवार आहे. ही तुम्ही अशी धुवून घ्या आणि मोडून घ्या. आणि एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि मी अर्धाच टोमॅटो घेतलेला आहे. अर्धा टोमॅटो बास होतो आपल्याला. साडेतीनशे ग्रॅम गवार करायची असेल तर अर्धा टोमॅटो पुरतो. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे आले लसणाची पेस्ट आणि साधारण या डावाने मी दोन दोन डाव हे तेल घेणार आहे. म्हणजे साधारणपणे पाव वाटी, आपली जर वाटी तुम्ही घेतली तर पाव वाटी तेल आपल्याला लागणार आहे. आणि एक अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हळद आणि तिखट आणि मीठ चवीप्रमाणे असं आपण घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात गवारीची सुकी भाजी कशी करायची. ह्याच्यामध्ये मी गवारीमध्ये मी बटाटा पण घातलेला आहे. बघा, असे क्यूब्समध्ये बटाटे कट करून तुम्ही घालू शकता. दोन बटाटे असे मी घातलेले आहेत, बारीक साल काढून चौकोनी असे क्यूब्समध्ये कट करून तुम्ही ते तुम्हाला जितके हवेत तितके घालू शकता. ऑप्शनल आहे, नाही घातलेत तरी चालतील, पण गवार बटाटा चांगला लागतो आणि भाजी पण व्यवस्थित क्वांटिटी जास्त होते भाजीची, त्यामुळे मी याच्यात बटाटा घातला आहे. आता आपण फोडणी कशी करायची आणि भाजी कशी करायची ते बघूयात. बघा, मी ह्या चमच्याने दोन डाव तेल टाकलेलं आहे. दोन डाव तेल टाकून आता ते गरम झालेलं आहे तेल. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकूयात. अर्धा चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं आपण टाकणार आहोत. बघा, जिरं मोहरी आपले चांगले तडतडली आहे. गॅस मीडियम ठेवायचा. आता आपण त्याच्यात कांदा घालूयात.
कांदा ट्रान्सपरंट झाला, पारदर्शक झाला किंवा गुलाबी झाला, लगेच होतो कांदा, कारण आपण तो छान बारीक चिरून घेतलेला आहे. की आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. बघा कांदा आपला झाला, आता आपण टोमॅटो टाकूयात. आणि हे सगळं चांगलं कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. चांगलं कांदा आणि टोमॅटो चांगला एकजीव होऊन द्यायचा. आपला कांदा टोमॅटो चांगला शिजला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूयात. मीठ, आणि पाणी घालूयात शिजायला. एक ते दीड ग्लास पाणी घाला आणि झाकण ठेवून शिजू द्या. साधारण दहा ते पंधरा मिनटं लागतील शिजायला. आपण बघूयात आपली भाजी झाली आहे का.
बघा छान झाली आपली भाजी. तुम्ही याच्यामध्ये पाहिजे तर दाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. थोडंसं अजून मसाल्यासारखं वाटायला असं दाण्याचा कूट करून थोडासा असा घालू शकता. किती एक चमचा दोन चमचे, तुम्हाला जितका हवा तितकं. या वेळेस तुम्ही मीठ पण बघू शकता आणि गा मीठ ॲड करू शकता. छान झाली आपली भाजी. आपण आता सर्व करूयात. बघा छान झाली आपली भाजी. नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. Thank you.